जय शिवराय. शिवराय, माझ्यात हिंमत तर नाही आहे, मी तेवढी सक्षम पण नाही आहे, मी एक अपंग आहे, माझी शारीरिक क्षमतासुद्धा तेवढी नाही आहे, पण माझ्याकडे एकच आहे, ते म्हणजे तुमचं आदर्श आणि तुमचं शिकवण, तुमच्यात असलेले गुण आत्मसात करणं आणि आयुष्याशी लढणं आणि हिंमत ठेवून किती हार झाली तरी पुन्हा उभं राहणं, हे फक्त मी तुमच्याकडे बघूनच करते. तुम्ही एवढे किल्ले हारून पण पुन्हा तुम्ही स्वतःचं अस्तित्व आणि स्वराज्य निर्माण केलं. ही जी प्रेरणा आहे तीच मला पुन्हा पुन्हा मेल्याच्या नंतरसुद्धा ज्या वेदना असतात त्या वेदना निर्माण होतात मनामध्ये हारल्याच्या नंतर, पुन्हा मी तुमच्याकडे बघून पुन्हा उभी राहते. ही तुमची शिकवण आणि तुमची प्रेरणा घेऊन मनामध्ये जीवन जगायला सुरुवात करते. प्रत्येक नवीन दिवस तुम्हाला समोर ठेवूनच सुरुवात करते. जय शिवराय.